तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोच्या वतीने नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नोट्समध्ये चार हजार पाचशे आठ घरांची सोडत जाहीर केलेली आहे. सोडत अर्थातच योजना जाहीर केलेली आहे, जी योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली किंवा जाहीर करण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातले आपण नेमकं ही योजना कुठे आहे, त्याचे घरे किती आहेत, कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, बुकलेट कसं बघायचं, काय अटी आणि शर्ती आहेत, ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज मित्रांनो आपण नेमका या सिडकोच्या लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत, अर्थातच ई डब्ल्यू एस उत्पन्न गटामध्ये नेमकं जे काही प्रवर्ग आहेत म्हणजे S C, S T, N T, D T, physical handicap, state government, artist किंवा रिजनल मायनॉरिटी, जनरल पब्लिक या प्रवर्गामध्ये नेमकं किती घरे आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती आहेत, घरे आहेत आणि त्यांचं जे काही डिटेल आहे ते पाहणार आहोत. त्याशिवाय एल आय जी उत्पन्न गटामध्ये नेमकं याच प्रवर्गामध्ये कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहेत, अर्थातच खारघर खारघरला किती घरे असणार आहेत, तळोजाला किती घरे असणार आहेत, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सिडकोच्या माध्यमातून लॉटरी जाहीर केली मित्रांनो, असं वाटत होतं की पूर्वी माझे पसंतीचे सिडकोचे घर, जी काही मोठी लॉटरी नव्हती बावीस हजार घरांची, ती लॉटरी जाहीर होईल असं वाटलं होतं, पण ती जाहीर झालेली नाही. आता मित्रांनो जे काही मागील वर्षीची शिल्लक घरे आहेत, दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीसमध्ये जे काही लॉटरी आली होती त्या लॉटरीतील जे काही शिल्लक घरे आहेत ती घरे या लॉटरी अंतर्गत उपलब्ध केलेली आहेत. फक्त यावेळी एवढंच केलेलं की लॉटरीऐवजी आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याच योजनेअंतर्गत ही घरे विक्री केली जाणार आहेत. आणि म्हणून ज्यांना सेकंड होम घ्यायचं असेल, ज्यांना अगोदर घर लागलं असेल त्यांनाही कुठेतरी या ठिकाणी नक्कीच संधी मिळणार आहे. फक्त एवढंच मित्रांनो की नेमकं लोकॅलिटी वाईज, प्रवर्गा वाईज कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत हे पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता आरक्षण आरक्षित सदनिकाचा तपशील पाहतोय, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थातच ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती घरे आहेत. या ठिकाणी पहा, पहिलं आहे सेक्टर क्रमांक अकरा, प्लॉट क्रमांक एक, द्रोणागिरी. या ठिकाणी एकूण बावीस घरे उपलब्ध आहेत, बावीस सदनिका आहेत. त्याच्यापैकी शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती किंवा दिव्यांग व्यक्ती अर्थातच फिजिकली हँडिकॅपसाठी एक सदनिका आहे. एस सी प्रवर्ग दोन सदनिका, एस टी प्रवर्ग एक सदनिका, प्रकल्पग्रस्त एक सदनिका, माथाडी कामगार एक सदनिका आणि धार्मिक अल्पसंख्याक एक सदनिका आणि सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक खुला प्रवर्गासाठी पंधरा सदनिका उपलब्ध आहेत. सेक्टर क्रमांक बारा, प्लॉट नंबर त्रेसष्ट, द्रोणागिरी. आता येथील आपण माहिती पाहूया. या ठिकाणी पहा, एकूण सदनिका आहेत एकोणवीस, एकोणवीस पैकी जे काही फिजिकल हँडिकॅपसाठी एकही सदनिका नाही आहे. एस सी प्रवर्गासाठी दोन सदनिका आहेत, एस टी प्रवर्ग एक सदनिका, एन टी प्रवर्ग एक सदनिका, नंतर पी ए पी प्रकल्पग्रस्त एक सदनिका, माथाडी कामगार एक सदनिका आणि जनरल पब्लिकसाठी तेरा सदनिका उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक बारा, प्लॉट क्रमांक त्रेसष्ट, द्रोणागिरी या ठिकाणी पहा एकूण सत्तावीस सदनिका आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग तीन सदनिका, एस टी प्रवर्ग दोन सदनिका, डी टी प्रवर्ग एक सदनिका, प्रकल्पग्रस्त एक सदनिका, एक्स सर्व्हिसमॅन एक सदनिका, माथाडी कामगार एक सदनिका आणि रि आर एम रिलिजियस मायनॉरिटी धार्मिक अल्पसंख्येसाठी एक सदनिका अशा सदनिका आहेत. आणि या ठिकाणी या ठिकाणी ओपन अर्थात खुल्या प्रवर्गाची सतरा सदनिका उपलब्ध आहेत. अशा एकूण सत्तावीस सदनिका आहेत मित्रांनो. नंतर आहे सेक्टर क्रमांक एकवीस, प्लॉट क्रमांक आठ, तळोजा या ठिकाणी टोटल एकवीस सदनिका आहेत, सॉरी एक्केचाळीस सदनिका आहेत. एक्केचाळीस सदनिकेपैकी एस सी प्रवर्गासाठी चार आहेत, एस टी प्रवर्ग दोन, एन टी प्रवर्ग एक, डी टी प्रवर्ग एक, प्रकल्पग्रस्त एक, एक्स सर्व्हिसमॅन एक, माथाडी कामगार एक, रिलिजियस मायनॉरिटी एक आणि जनरल पब्लिक सत्तावीस अशी एकूण एक्केचाळीस घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक बावीस तळोजा, सेक्टर क्रमांक बावीस प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी एकूण एकवीस घरे आहेत मित्रांनो. त्याच्यापैकी एस एस सी प्रवर्ग दोन घरे, एस टी प्रवर्ग एक घर, एन टी प्रवर्ग एक घर, प्रकल्पग्रस्त एक घर, माथाडी कामगार एक घर आणि जनरल पब्लिकसाठी पंधरा घरे आहेत. अशी एकूण एकवीस घरे आहेत जे तळोजा बावीस या ठिकाणी आहेत. सेक्टर क्रमांक सत्तावीस प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी एकूण एकशे पाच घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग अकरा घरे, एस टी प्रवर्ग सहा घरे, एन टी प्रवर्ग दोन घरे आणि डी टी प्रवर्ग दोन घरे, स्टेट गव्हर्नमेंट एक घर, जर्नलिस्ट एक घर, प्रकल्पग्रस्त पाच, एक्स सर्व्हिसमॅन दोन, माथाडी कामगार पाच आणि धार्मिक अल्पसंख्याक तीन आणि जनरल पब्लिकसाठी सदुसष्ट घरे आहेत. अशी एकूण एकशे पाच घरे आहेत. नंतर सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक एक तळोजा इथे इथे पहा तुम्ही काय आहे, एकूण एकशे छप्पन्न घरे उपलब्ध आहेत. पहा तुम्ही पाहू शकता एकशे छप्पन्न घरापैकी नऊ सदनिका आहेत फिजिकल हँडिकॅप, नंतर एस सी प्रवर्ग सोळा, एस टी प्रवर्ग नऊ, एन टी प्रवर्ग दोन, डी टी प्रवर्ग एक, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त एक, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार सात आणि रिलिजियस मायनॉरिटी चार असे आणि जनरल पब्लिकसाठी पंच्याण्णव अशी एकूण एकशे छप्पन्न घरे उपलब्ध आहेत. नंतर आहे सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक सहा तळोजा या ठिकाणी एकशे अठ्ठ्याऐंशी घरे आहेत. त्याच्यापैकी जे कोणी फिजि फिजिकली हँडिकॅप आहेत तेरा घरे आहेत, एस सी प्रवर्ग एकोणीस घरे, एस टी प्रवर्ग दहा घरे, एन टी तीन, डी टी तीन, एस सी स्टेट गव्हर्नमेंट दोन, जर्नलिस्ट दोन, प्रकल्पग्रस्त नऊ, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार नऊ आणि प्रक धार्मिक अल्प अल्पसंख्याक चार आणि जनरल पब्लिकसाठी एकशे अकरा घरे अशी एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी घरे तळोजा या ठिकाणी आहेत सेक्टर क्रमांक चौतीस. नंतर आहे सेक्टर क्रमांक छत्तीस तळोजा प्लॉट क्रमांक एक. सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक एक या ठिकाणी काय बघा एकशे पस्तीस सदनिका आहेत मित्रांनो. त्याच्यापैकी चार फिजिकल हँडिकॅप, एस सी प्रवर्ग चौदा, एस टी प्रवर्ग आठ, एन टी प्रवर्ग दोन, डी टी प्रवर्ग दोन, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सहा, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार सहा आणि रिलिजियस मायनॉरिटी तीन आणि जनरल पब्लिकसाठी पंच्याऐंशी अशा एकूण एकशे पस्तीस सदनिका उपलब्ध आहेत. नंतर सेक एक सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक दोन, लगभग आता प्लॉट क्रमांक दोनमध्ये तीनशे त्रेपन्न घरे उपलब्ध आहेत. सगळ्यात जास्त घरे असणारा प्रकल्प आहे मित्रांनो सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक दोन. सगळ्यात जास्त घरे जे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहेत, तीनशे त्रेपन्न घरे आहेत. त्याच्यापैकी फिजिकली हँडिकॅप सहा घरे आहेत, एस सी अडतीस, एस टी एकवीस, डी एन टी पाच, डी टी पाच, स्टेट गव्हर्नमेंट तीन, जर्नलिस्ट तीन, प्रकल्पग्रस्त स-, सतरा, एक्स सर्व्हिसमॅन सात, माथाडी कामगार सतरा आणि धार्मिक अल्पसंख्याक नऊ आणि जनरल पब्लिकसाठी दोनशे बावीस अशी एकूण तीनशे त्रेपन्न घरे उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक सदतीस प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी पहा सव्वीस घरे आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग ए तीन, एस टी दोन, डी टी एक, नंतर प्रक प्रकल्पग्रस्त एक, एक्स सर्व्हिसमॅन एक, माथाडी कामगार एक आणि रिलिजियस मायनॉरिटी एक आणि जनरल पब्लिक सोळा अशी एकूण सव्वीस घरे उपलब्ध आहेत. नंतर अतिशय महत्त्वाचं आहे सेक्टर क्रमांक चाळीस प्लॉट क्रमांक एक खारघर. खारघर या ठिकाणी वीस सदनिका आहेत मित्रांनो. दोन आहेत एस सी प्रवर्ग, एस टी एक, डी एन टी एक, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त एक, माथाडी कामगार एक आणि धार्मिक अल्पसंख्याक एक अशा अशा सदनिका आहेत आणि जनरल पब्लिकसाठी तेरा सदनिका आहेत. असे एकूण वीस सदनिका उपलब्ध आहेत खारघर या ठिकाणी. नंतर सेक्टर क्रमांक पंधरा प्लॉट क्रमांक नऊ कळंबोली. आता कळंबोली या ठिकाणी दोन सदनिका आहेत मित्रांनो, त्या दोनही सदनिका जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर सेक्टर क्रमांक दहा घनसोली प्लॉट नंबर एक, प्लॉट नंबर एक घनसोली अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. त्या ठिकाणी सुद्धा जनरल पब्लिक आणि सॉरी घनसोली आणि प्लॉट नंबर एक आणि प्लॉट नंबर दोन घनसोली ती एकही सदनिका उपलब्ध नाही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं एकूण किती सदनिका आहे ते एकूण एक हजार एकशे पंधरा सदनिका या ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहेत. त्याच्यापैकी फिजिकल हँडिकॅप तेहतीस सदनिका आहेत, एस सी प्रवर्ग एकशे सोळा, एस टी प्रवर्ग चौसष्ट, एन टी प्रवर्ग अठरा, डी टी प्रवर्ग सतरा, सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट आठ, जर्नलिस्ट आठ, प्रकल्पग्रस्त बावन्न, एक्स सर्व्हिसमॅन एकवीस, माथाडी कामगार बावन्न, रिलिजियस मायनॉरिटी अठ्ठावीस आणि जनरल पब्लिक एकशे सहाशे अठ्ठ्याण्णव अशी एकूण एक हजार एकशे पंधरा सदनिका या ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. आता बघूया मित्रांनो आपण नेमका एल आय जी उत्पन्न गटाकरता उपलब्ध असलेल्या सदनिका. तर या ठिकाणी पहा मित्रांनो एल आय जी उत्पन्न गटाकरता कशा काय काय तपशील उपलब्ध आहेत तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही आरक्षित सदनिकाचे तपशील पहा. आता जे काही सर्वसाधारण प्रवर्ग अर्थातच एल आय जी आपण वापरतोय पण तो एल आय जी नाही आहे, तो सर्वसाधारण प्रवर्ग आहे. म्हणजे तुम्ही एल आय जीमध्ये आहात, एम आय जीमध्ये आहात किंवा एच आय जीमध्ये आहात, तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अशांसाठी ही घरे आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काय डिटेल्स आहेत ते. तर पहा या ठिकाणी सेक्टर क्रमांक अकरा प्लॉट क्रमांक एक द्रोणागिरी या ठिकाणी एकशे दहा घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी एस एस सी प्रवर्ग बारा, एस टी सात, एन टी दोन, डी टी एक, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सहा, एक्स सर्व्हिसमॅन दोन, माथाडी कामगार सहा आणि रिलिजियस मायनॉरिटी तीन, सिडको कर्मचारी एक आणि सर्वसाधारण गट जे काही स इथे सिडको कर्मचारी आता ॲड केले मित्रांनो, कारण हे इन्कम क्रायटेरियामध्ये प ई डब्ल्यू एस बसत नव्हते, तर सिडको कर्मचाऱ्यासाठी एक आणि जनरल पब्लिकसाठी अडुसष्ट सदुसष्ट अशी एकूण एकशे दहा घरे उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक बारा प्लॉट क्रमांक त्रेसष्ट या ठिकाणी पहा एकशे एकतीस घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी फिजिकल हँडिकॅप एक, एस सी प्रवर्ग चौदा, एस टी प्रवर्ग आठ, एन टी प्रवर्ग दोन, डी टी प्रवर्ग दोन, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सात, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार सात, रिलिजियस मायनॉरिटी तीन, सिडको कर्मचारी एक आणि जनरल पब्लिकसाठी एक्क्याऐंशी अशी एकूण एकशे एकतीस घरे उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक बारामध्ये सुद्धा एकशे एकतीस घरेच उपलब्ध आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे सुद्धा एकशे एकतीस घरे मित्रांनो, पण इथे फिजिकल हँडिकॅपसाठी दोन घरे आहेत. एस सी प्रवर्ग चौदा, एस टी आठ, एन टी दोन, डी टी दोन, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सहा, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार सहा, रिलिजियस मायनॉरिटी तीन, सिडको कर्मचारी एक आणि जनरल पब्लिकसाठी ब्याऐंशी सदनिका उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक एकवीस तळोजा या ठिकाणी एकशे ब्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग वीस, एस टी प्रवर्ग अकरा, एन टी प्रवर्ग तीन, डी टी प्रवर्ग तीन, स्टेट गव्हर्नमेंट दोन, जर्नलिस्ट दोन, प्रकल्पग्रस्त नऊ, एक्स सर्व्हिसमॅन चार, माथाडी कामगार नऊ, रिलिजियस मायनॉरिटी पाच आणि सिडको कर्मचारी एक आणि जनरल पब्लिक एकशे तेरा अशी एकूण एकशे ब्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. यानंतर सेक्टर क्रमांक बावीस प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी एकशे चोवीस सदनिका आहेत. एस सी प्रवर्ग चौदा, एस टी प्रवर्ग सात, डी एन टी प्रवर्ग दोन, डी टी प्रवर्ग दोन, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सहा, एक्स सर्व्हिसमॅन दोन, माथाडी कामगार सहा, आर एम रिली धार्मिक अल्पसंख्याक तीन, सिडको कर्मचारी एक आणि जे काही जनरल पब्लिकसाठी एकोणऐंशी घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण एकशे चोवीस घरे उपलब्ध आहेत सेक्टर क्रमांक बावीस तळोजा या ठिकाणी. नंतर सेक्टर क्रमांक सत्तावीस प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी पाचशे चौदा घरे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या पाचशे चौदा घरे आहेत. याच्यापैकी सत्तावन्न घरे एस टी एस सी प्रवर्ग, एस टी प्रवर्ग एकतीस, एन टी प्रवर्ग आठ, डी टी प्रवर्ग आठ, स्टेट गव्हर्नमेंट पाच, जर्नलिस्ट पाच, प्रकल्पग्रस्त सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅन दहा, माथाडी कामगार सव्वीस, रिलिजियस मायनॉरिटी तेरा, सिडको कर्मचारी तीन आणि जनरल पब्लिकसाठी खुल्या प्रवर्गासाठी तीनशे बावीस सदनिका आहेत. अशी एकूण जे काही घरांची संख्या मित्रांनो ती पाचशे चौदा एवढी आहे. त्याच्यानंतर सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक एक तळोजा पाचशे अकरा घरे आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग छप्पन्न, एस टी प्रवर्ग एकतीस, एन टी प्रवर्ग आठ, डी टी प्रवर्ग आठ, स्टेट गव्हर्नमेंट आठ पाच, जर्नलिस्ट पाच, प्रकल्पग्रस्त सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅन दहा, माथाडी कामगार सव्वीस, धार्मिक अल्पसंख्याक तेरा आणि सिडको कर्मचारी तीन अशी तीनशे वीस घरे आहेत, सॉरी तीनशे वीस जनरल पब्लिकसाठी अशी एकूण पाचशे अकरा सदनिका आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात जास्त संख्या सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक चौदा प्लॉट क्रमांक सहा या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटाची सर्वसाधारण उत्पन्न गटाची सातशे सत्तावीस घरे, सगळ्यात जास्त घरे याच ठिकाणी आहेत, सातशे सत्तावीस प्लॉट क्रमांक सहा सेक्टर चौतीस. जे काही एस सी प्रवर्ग आहे, एस सी प्रवर्ग ऐंशी, एस टी प्रवर्ग चौवेचाळीस, एन टी प्रवर्ग अकरा, डी टी प्रवर्ग अकरा, स्टेट गव्हर्नमेंट सात, जर्नलिस्ट सात, प्रकल्पग्रस्त सव छत्तीस, एक्स सर्व्हिसमॅन पंधरा, माथाडी कामगार छत्तीस, रिलिजियस मायनॉरिटी अठरा, सिडको कर्मचारी चार आणि जनरल पब्लिकसाठी चारशे अठ्ठावन्न घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण सातशे सत्तावीस घरे या ठिकाणी आहेत. नंतर सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक दोन तळोजा, सेक्टर क्रमांक छत्तीस या ठिकाणी तीनशे सहाशे त्रेस त्र्याऐंशी घरे आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग पंच्याहत्तर, एस टी प्रवर्ग एकेचाळीस, एन टी प्रवर्ग दहा, डी टी प्रवर्ग दहा, स्टेट गव्हर्नमेंट सात, जर्नलिस्ट सात, प्र प्रकल्पग्रस्त चौतीस, एक्स सर्व्हिसमॅन चौदा, माथाडी कामगार चौतीस, रि रिलिजियस मायनॉरिटी सतरा आणि सिडको कर्मचारी तीन आणि जनरल पब्लिकसाठी चारशे एकतीस घरे आहेत. अशी एकूण सहाशे त्र्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. नंतर सेक्टर क्रमांक सदतीस प्लॉट क्रमांक एक तळोजा एकशे सदतीस घरे आहेत मित्रांनो. त्याच्यापैकी एक घर आहे फिजिकल हँडिकॅप, बघा एक घर आहे फिजिकल हँडिकॅप, पंधरा घरे एस सी प्रवर्ग, आठ एस टी प्रवर्ग, दोन घरे एन टी प्रवर्ग, दोन घरे डी टी प्रवर्ग, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सात, एक्स सर्व्हिसमॅन तीन, माथाडी कामगार सात, मायनॉरिटी रिलिजियस मायनॉरिटी तीन आणि सिडको कर्मचारी एक अशी शहाऐंशी घरे उपलब्ध आहेत. नंतर प्लॉट क्रमांक चाळीस सेक्टर क्रमांक एक सॉरी सेक्टर क्रमांक चाळीस प्लॉट क्रमांक एक खारघर, खारघर या ठिकाणी एकशे एकोणीस घरे आहेत मित्रांनो. इथे बऱ्यापैकी प्रतिसाद मिळू शकतो. तर त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग तेरा, एस टी प्रवर्ग दोन, एन टी प्रवर्ग दोन, डी टी प्रवर्ग दोन, स्टेट गव्हर्नमेंट एक, जर्नलिस्ट एक, प्रकल्पग्रस्त सहा, एक्स सर्व्हिसमॅन दोन, माथाडी कामगार सहा, रिलिजियस मायनॉरिटी तीन, सिडको कर्मचारी एक आणि जनरल पब्लिकसाठी पंच्याहत्तर घरे आहेत. नंतर सेक्टर क्रमांक पंधरा प्लॉट नंबर नऊ कळंबोली या ठिकाणी बावीस घरे आहेत. त्याच्यापैकी एस सी अनुसूचित जाती प्रवर्ग दोन, अनुसूचित जमाती एक, भटक्या जमा जाती एक, नंतर इथे पाहू शकता प्रकल्पग्रस्त एक, माथाडी कामगार एक, धार्मिक अल्पसंख्याक एक आणि जनरल पब्लिकसाठी पंधरा घरे उपलब्ध आहेत. त्यानंतर घनसोली सेक्टर क्रमांक दहा प्लॉट क्रमांक एक मध्ये एकच घर आहे मित्रांनो जे जनरल पब्लिकसाठी आहे आणि प्लॉट नंबर दोन मध्ये सुद्धा एकच घर आहे जे जनरल पब्लिकसाठी उपलब्ध आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी एकूण सदनिका पाहिल्या तर एकूण सदनिका तीन तीन हजार तीनशे त्र्याण्णव आहेत. त्याच्यापैकी फिजिकल हँडिकॅपसाठी चार सदनिका आहेत, एस सी प्रवर्ग तीनशे बहात्तर सदनिका आहेत, एस टी प्रवर्ग दोनशे चार सदनिका, एन टी प्रवर्ग त्रेपन्न सदनिका, डी टी प्रवर्ग बावन्न सदनिका, स्टेट गव्हर्नमेंट बत्तीस, जर्नलिस्ट बत्तीस, प्रकल्पग्रस्त एकशे सत्तर, एक्स सर्व्हिसमॅन आडू अडुसष्ट, महाताडी कामगार एकशे सत् सत्तर, रिलीजियस मायनॉरिटी पंच्याऐंशी, सिडको कर्मचारी वीस आणि जनरल पब्लिकसाठी दोन हजार एकशे एकतीस घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत मित्रांनो तुम्हाला समजलं की नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत ते.
तर एकंदरीत आपल्याला कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत याची माहिती मिळाली असेल. एकंदरीत जी काही लॉटरी झाली मित्रांनो, त्याच्यावरती अनेक अनेक तर्क येत आहेत, अनेक अनेक प्रतिक्रिया येत आहेत, वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा प्रतिक्रिया येत आहेत. त्याच्यानुसार आपण जे काही पुढील भागामध्ये पुढील भागात आपण नक्की याच विषयावरती व्यवस्थित माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.